सोमवारी सकाळी एका बाजूला अयोध्येतील मंदिरात काय तयारी सुरू आहे, कार्यक्रम कसा पार पडणार आहे याच्या बातम्या येत होत्या. दुपारनंतर या बातम्यांची जागा कार्यक्रम कसा पार पडला यांनी घेतली आणि संध्याकाळी देशातील जनतेमध्ये असलेला उत्साह हा बातम्यांचा विषय बनला. पण या सगळ्यात सोमवारी सकाळपासून अगदी मंगळवारपर्यंत एक विषय सातत्याने चर्चेत राहिला, तो म्हणजे मीरा रोडवर नक्की काय घडले. रविवारी रात्री मीरा रोडवर श्रीराम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने शोभायात्रा निघाली होती. पण या शोभायात्रेवेळी गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आणि दोन गटात तणाव निर्माण झाला अशा बातम्या यायला लागल्या. पण मीरा रोडवर नक्की काय घडलं पाहूयात या व्हिडिओमधून. आधी पाहूया सोमवारी सकाळी माध्यमांमध्ये नक्की काय बातम्या येत होत्या. तर या बातम्यांमध्ये असं सांगण्यात येत होतं की मुंबईच्या mira road भागात रविवारी रात्री निघालेल्या शोभायात्रेवेळी दोन गटात राडा झाल्याची घटना घडली आहे. रात्री अकरा वाजता निघालेल्या रॅलीवेळी तणावाची परिस्थिती निर्माण झाली आणि दगडफेक, गाड्यांची तोडफोड अशा घटना घडल्या. पोलिसांच्या मध्यस्थीमुळे आता परिस्थिती आटोक्यात आहे. याचवेळी सोशल मीडियावर मीरा रोडचे बरेच फोटो व व्हिडिओ व्हायरल होत होते. सोबतच अनेकांनी मीरा रोडवर नक्की काय घडलं याबद्दल अनेक दावेही केले होते. यातल्या काही दाव्यांनुसार मीरा रोडच्या नयानगर भागात रविवारी रात्री हिंदू धर्मीयांनी श्री श्रीराम मंदिर लोकार्पणानिमित्त शोभायात्रा काढली होती. याचवेळी मुस्लिम समुदायातील काही जण तेथे आले, त्यांनी गोंधळ घालायला सुरुवात केली. भगवे ध्वज फाडण्यात आले आणि त्यानंतर राडा झाला. देवांचे फोटो असलेल्या गाड्या देखील फोडण्यात आल्या असे सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या पोस्टमध्ये लिहिण्यात आलं होतं. ते काही दावे असेही करण्यात आले होते की श्रीराम शोभायात्रा सुरू असताना काही तरुणांनी मुस्लिम समुदायातील लोकांच्या अंगावर धावून जात जय श्रीरामच्या घोषणा दिल्या आणि त्यामुळे वातावरण तापलं. अर्थात दोन्ही बाजूच्या लोकांकडून वेगवेगळे दावे करण्यात आले. सकाळपर्यंत जवळपास तेरा जणांना अटक झाली होती. पण एका बाजूला Ram मंदिराची प्राणप्रतिष्ठापना झाल्याने देशभरात आनंदाचं वातावरण असताना मीरा रोडवर मात्र तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. सोशल मीडियावर केल्या जाणाऱ्या दाव्यांमुळे वातावरण बिघडण्याची शक्यता वर्तवली जात होती. नेमकं काय घडलं याबद्दल माध्यमांमधून असंही सांगण्यात येत होतं की गाडीवर भगवे झेंडे लावून चाललेल्या काही लोकांनी घोषणा दिल्याच्या कारणावरून एक गट संतप्त झाला आणि त्यांनी गाड्या अडवून फोडायला सुरुवात केली. आत बसलेल्या लोकांना मारहाण करण्यात आली. काही महिलांनी असा आरोप केला की घोषणा दिल्या नसतानाही मुद्दाम गाड्या अडवून हल्ला करण्यात आला.
हल्लेखोरांच्या हातात शस्त्र होती. पण या सगळ्यात पोलिसांनी काय सांगितले ते पाहूया. मीरा भाईंदरचे अतिरिक्त पोलीस आयुक्त श्रीकांत पाठक यांनी सोमवारी दुपारी माध्यमांना मीरा रोडवर नेमकं काय घडलं याची माहिती दिली. यावेळी ते म्हणाले, रविवारी रात्री एका रॅलीच्या दरम्यान काहीतरी बाचाबाची झाली. त्यातून वाद वाढत गेला आणि त्यातून नयानगरमध्ये एक प्रकार घडला. पण पोलिसांनी परिस्थिती आटोक्यात आणली आहे. सोशल मीडियावर याबद्दलचे बरेच व्हिडिओ व्हायरल होत आहेत, पण सगळे व्हिडिओ खरे असतील असं नाही. बऱ्याच व्हिडिओ मॉर्फ करूनही टाकले जात आहेत. आम्ही या प्रकरणातल्या आरोपींना योग्य ती कलमं लावून ताब्यात घेतलं आहे. पण नेमके आरोपी व्हेरीफाय करूनच अटक करण्यात येईल. ज्यांची नावं चुकून यात आली आहेत त्यांना अटक होणार नाही. रविवारी रात्री जेव्हा परिस्थिती चिघळली होती तेव्हाच पोलिसांनी मीरा भाईंदर येथे बंदोबस्त वाढवला होता. फ्लॅग मार्चही काढण्यात आला होता. यानंतर या सगळ्या प्रकरणावर राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली. त्यांनी आपल्या ट्विटमधून रात्री साडेतीन वाजेपर्यंत मीरा भाईंदर पोलीस आयुक्तांच्या संपर्कात होतो असं सांगितलं. तर माध्यमांशी बोलताना ते म्हणाले, मीरा भाईंदर प्रकरणात तेरा आरोपींना अटक करण्यात आली आहे. सीसीटीव्ही फुटेज तपासून जे जे लोक तिथे पाहायला मिळत आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. कुठल्याही परिस्थितीत अशा गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाहीत. अत्यंत कडक कारवाई ही त्या ठिकाणी केली जाईल. जे लोक अशा प्रकारे हुडदंग करतायत, अतिक्रमण करतायत, वेगवेगळ्या प्रकारे अवैध धंदे करतायत, या सगळ्यांवर कारवाई केली जाईल. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कडक कारवाईचे आदेश आणि पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त या सगळ्यानंतरही मीरा भाईंदरच्या नयानगरमधील वातावरण पूर्णपणे आटोक्यात आलं नव्हतं. सोमवारी रात्री Ram मंदिराच्या लोकार्पण निमित्त पुन्हा यात्रा निघाली तेव्हाही दोन गटात मारामारी झाल्याचे, काही दुकानांवर दगडफेक झाल्याचे आणि हातात भगवे झेंडे घेऊन काही लोकांचा पाठलाग झाल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले, जे मीरा रोडचेच आहेत असा दावा करण्यात आला. पण मंगळवारी दुपारी मीरा रोडची परिस्थिती नक्की काय होती, तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार परिस्थिती पूर्णपणे आटोक्यात आलेली होती. या भागात पोलिसांचा रूटमार्च सुरू होता. पोलिसांबरोबरच राज्य राखीव दल, दंगल नियंत्रण पथक यांच्या तुकड्या देखील तैनात करण्यात आल्या होत्या. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून बंदोबस्तात वाढ करण्यात आलेली आहे. या सगळ्यात मीरा रोडवर घडलेल्या घटनेचे राजकीय पडसाद देखील उमटल्याचे दिसून येत आहे. रविवारी रात्री घटना घडल्यानंतर भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी जखमींची भेट घेऊन विचारपूस केली. शिवसेना शिंदे गटाकडून देखील या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला आणि आमदार प्रताप सरनाईक यांनी नयानगरमध्ये घडलेल्या घटनेचा निषेध करत अठ्ठेचाळीस तासात एस I T स्थापन करून दोषींवर कडक कारवाई करण्यात आली नाही तर पंचवीस जानेवारीला मीरा भाईंदर बंद करू, याची हाक दिली आहे. या बंदवरून सोशल मीडियावर वाद प्रतिवाद सुरू आहेत. भाजप आमदार नितेश राणे यांनी आधी जे झालं ते लक्षात ठेवा असं ट्विट करत मंगळवारी संध्याकाळी आपण मीरा रोडला जाणार आहोत असेही सांगितले. त्यामुळे आता मीरा भाईंदरमधील तणाव वाढणार की निवळणार आणि पोलीस नेमकी काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया देखील कमेंट करून नक्की सांगा.